नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आशा स्वयंसेविका तसेच गटप्रवर्तक ताई यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण पाहणार आहोत. अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. गेल्या पाच महिन्यांपासून मानधन न मिळाल्याने राज्यातील सुमारे सत्तर हजार आशा स्वयंसेविका आणि तीन हजार पाचशे गटप्रवर्तक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून निधी मंजूर न झाल्याने या आरोग्य कर्मचाऱ्यांची आर्थिक कोंडी झाली असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यामुळे आशा आणि गटप्रवर्तकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. आशा स्वयंसेविका कामधारित मोबदल्यावर काम करतात, तर गटप्रवर्तक ताई प्रवास भत्त्यावर अवलंबून आहे. माता मृत्यू आणि बालमृत्यू दर कमी करण्यात आशा स्वयंसेविकांचा मोलाचा वाटा आहे. गटप्रवर्तक आशांच्या कामाची माहिती संकलन आणि ऑनलाईन सर्वेक्षणाचे काम करतात. आरोग्य विभागाचा कणा मानले जाणारे हे कर्मचारी प्रशासनाच्या दडपशाहीचा सामना करीत आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, क्षयरोग, कुष्ठरोग, डेंग्यू सर्वेक्षण, आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्डसाठी ऑनलाईन कामे करण्याची सक्ती केली जाते. मात्र या कामांचा मोबदला वेळेवर दिला जात नाही. ऑनलाईन कामांसाठी मोबाईल आणि रिचार्जचेही पैसे मिळत नसल्याने आशा आणि गटप्रवर्तकांना स्वतःच्या खर्चाने काम करावे लागते. बी पी आणि शुगर तपासण्याची जबाबदारी आरोग्य अधिकाऱ्यांची असताना देखील ही कामे आशांकडून जबरदस्तीने करून घेतली जातात. त्या यामुळे त्यांच्यात तीव्र नाराजी पसरली आहे. केंद्र आणि राज्य सरकारने आशा व गटप्रवर्तकांचे थकीत मानधन तातडीने जमा करावे, अन्यथा जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तालुका व जिल्हा पातळीवर काम बंद आंदोलन करण्याचा पवित्रा संघटनेला घ्यावा लागेल, असे यावेळी कॉम्रेड निलेश दातखिळे, राज्य उपाध्यक्ष, गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघ यांनी यावेळी म्हटले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची आणखी एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.